नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे उपवासाचे लाडू. हे लाडू तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता, त्याचबरोबर लहान मुलांना छोट्या छोट्या भुकेसाठीही हे लाडू देऊ शकता. जेव्हा मुले शाळेतून दमून येतात तेव्हा त्यांना पटकन काहीतरी द्यायचं असेल तर या पद्धतीने घरात जर शेंगदाण्याचे लाडू तयार असतील तर तुम्ही त्यांना देऊ शकता. ह्या पावसाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात हे लाडू खूप उपयुक्त ठरतात शरीरासाठी. चला तर मग आजच्या ह्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलोचे प्रमाण सांगितलेले आहे. एक किलोचे लाडू इथे तयार होतात. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो गूळ तया घेतलेला आहे. ह्या दोन्हीचे प्रमाण एकत्र केले की बरोबर एक किलोचे लाडू तयार होतात. हे प्रमाण व्यवस्थित आहे, यामुळे व्यवस्थित असे लाडू चवीलाही होतात, त्याचबरोबर जास्त गूळही नाही, त्याचबरोबर कमीही नाही, व्यवस्थित असे प्रमाण आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की हे लाडू ट्राय करून बघा. इथे सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचा आहे. इथे कढई आपण जाड तळाची घेतलेली आहे. रवा किंवा शेंगदाणा जेव्हा आपण भाजतो तेव्हा जाड तळाची कढई घ्यायची. आता यामध्ये शेंगदाणे घालून आपल्याला ते बारीक गॅसवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, बारीक गॅसवरच भाजायचे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. त्यामुळे काय होतं, वरचा शेंगदाणा भाजला जातो व आतून तो कच्चा राहतो. त्यामुळे कुरकुरीत असं जर शेंगदाण्याला टेक्स्चर आणायचं असेल तर व्यवस्थित बारीक गॅसवरच शेंगदाणा भाजायचा, त्यामुळे तो खरपूस भाजला जातो व चवीमध्ये खूप उत्तम असा आपल्याला फरक जाणवतो जेव्हा मोठ्या गॅसवर आपण भाजतो आणि छोट्या गॅसवर भाजतो. आता इथे एक मी शेंगदाणा व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घेतलेला आहे. शेंगदाण्यामध्ये चटचट असा आवाज येतो, त्याचबरोबर त्याचे थोडेसे टलपरे निघायला लागतात. समजायचा आपला शेंगदाणा व्यवस्थित असा क्रंची असा भाजून तयार झालेला आहे. आणि एक महत्त्वाची टीप सांगते, ही नक्की ट्राय करून बघा. शेंगदाणा काय करतो आपण, का कढईतून काढतो व कपड्यावर ठेवतो व्यवस्थित गार होण्यासाठी. तसं न करता गॅस बंद करायचा व ज्या कढईत आपण शेंगदाणा भाजून घेतलेला आहे त्याच कढईमध्ये तो थंड होण्यासाठी ठेवायचा. त्यामुळे वेगळं असं कुरकुरीत टेक्स्चर येतं त्याला. तुम्ही नक्की ट्राय करून बघ बघा, कारण की कढई तापलेली राहते, त्यामुळे काय होतं अजून थोडा तो आतून असा व्यवस्थित क्रंची असा भाजला जातो. आता इथे मी याच कढईत ब तो थंड करून घेतल्यानंतर ह्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. जर तुम्हाला वरची जी साला असतील किंवा टरफल असतील ती काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण ती पौष्टिक असतात त्यामुळे मी काढणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नक्की काढू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन बॅचमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे, एका बॅचमध्ये करायचं नाही, नाहीतर खालचा शेंगदाणा व्यवस्थित खूप बारीक होतो, वरचा मोठा राहतो, त्यामुळे टेक्स्चर व्यवस्थित येत नाही. चवीसाठी इथे मी दोन वेलची मिक्सरच्या भांड्यात खाली तळाला घालते, त्यामुळे सुंदर असा त्याला चव येते.
शेंगदाण्याच्या लाडूला. जर तुम्हाला उपवासाला चालत नसतील तर तुम्ही ते अवॉइड केलं तरीही चालेल. आता दोन बॅचमध्ये आता आपण हे बारीक करून घेऊया. त्यासाठी निम्मे शेंगदाणे निम्मा गूळ आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. शेंगदाणा व गूळ एक सोबत आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, शेंगदाणा पूर्णपणे थंड झाल्यावरच मगच बारीक करायचा, नाहीतर त्याला पाणी सुटते व त्याचा च असा खूप छान असा चिकट बनलं जातं ते. आता मिक्सरमध्ये जेव्हा आपण फिरवतो तेव्हा एकसारखं बटन फिरवून अजिबात ते बारीक करायचं नाही, नाहीतर एकतर ते खूप बारीक होतं नाहीतर खूप मोठं राहतं. त्यासाठी चालू बंद चालू बंद एक दोन तीन सेकंद चालू नंतर बंद या पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये पल्स मोड असतो, त्या मोडवरही तुम्ही बारीक केले तरीही चालेल. या पद्धतीने मी सगळा मिश्रण किंवा सगळे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आता ते दोन बॅचमध्ये बारीक केले होते, त्यामुळे एकसारखे ते व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे या पद्धतीने. आता यामध्ये कोणतेही आपण दुधाचा तुपाचा वापर न करता हे लाडू वळून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असे हे वळले जातात. तुम्ही जास्त मिक्सरला बारीक केले तर ते शेंगदाण्यामध्ये ऑलरेडी तेल असतं, तुम्ही जर मिक्सरच्या उष्णतेने जास्त वेळ फिरवले तर त्याचा चिखल बनतो. या पद्धतीने व्यवस्थित प्रमाण तुम्ही वापरले तर नक्की तुमचे shegdanache ladoo उत्तम असे बनले जातात, अजिबात चिवट बनत नाहीत, खुसखुशीत असे आपले लाडू तयार होतात. हे बघा, मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि यामध्ये थोडे थोडे शेंगदाण्याचे पाट ठेवायचे, त्यामुळे जे दाताखाली आले की खूप छान असा क्रंचीपणा होतो. एकसारखे मऊ करायचे नाहीत, थोडंसं टेक्स्चर त्याला ठेवायचं. हे बघा, मस्त असे लाडू तयार झाले. याच पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेते. आता तुम्हाला यामधला मी लाडू फोडून दाखवते. मस्त असे आपल्या लाडवाला टेक्स्चरही आले आहे. व्यवस्थित असे फोडल्यानंतर खुसखुशीत असं त्याचा आतून टेक्स्चर दिसतं. जर तुम्हाला याच पद्धतीने मुलांना वाढीसाठी लागणारे पौष्टिक लाडूचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी त्याबद्दल पौष्टिक लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ नक्की पोस्ट करेन. धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.